पिंपळनेर शहरातून सोयाबीन तेलाने भरलेली पिकअप पळवणाऱ्या धुळ्यातील आरोपीला धुळे तालुका पोलिसांनी केले जेरबंद. पिंपळनेर शहराच्या रामनगर भागातून सोयाबीन तेलाची वाहतूक करणारे महिंद्रा पिकअप वाहन शनिवारी पहाटेच्या सुमारास चोरीस गेले होते. याबाबतच्या माहितीवरून वायरलेसवरून जिल्हाभरात माहिती कळवण्यात आली. चोरीच्या वाहनासह संशयित धुळ्याकडे पसार झाल्याची माहिती धुळे तालुका पोलिसांना मिळाल्यानंतर अवघ्या तीन तासात आरोपीला चोरीच्या वाहनासह जेरबंद करण्यात यश आले आहे. आरिफ नूर मोहम्मद शेख, वय एकतीस वर्ष, राहणार मौलवीगंज, नॅशनल स्कूलजवळ, धुळे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. पिंपळनेर तालुका साक्री येथील रामनगर भागातील हिरालाल दशपुते, वय बावन्न वर्ष यांच्या मालकीची महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए बावन्न एक्कावन्न हे शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजता पिंपळनेर शहरातून चोरीला गेले होते. या वाहनामध्ये सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या होत्या. पिंपळनेर पोलीस ठाण्यात या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर जिल्ह्यामध्ये अलर्ट देण्यात आला. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपीच्या मुसक्या बांधण्यात आल्या. आरोपीने वाहन बिलाडी जापी रोडवर अपघात केल्याचे सांगून वाहन तसे सोडल्याचे सांगितल्यानंतर पोलिसांनी पाच लाखांचे वाहन, दोन लाख आठ हजार आठशे रुपये किमतीच्या सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या मिळून तब्बल सात लाख आठ हजार आठशे रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस हवालदार हर्षल धनगर, संदीप शिंदे, रवींद्र सोनवणे, धीरज सांगळे, राहुल देवरे व प्रतीक देसले यांच्या पथकाने केली आहे. धुळे तालुका पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.